रोहा शहरातील नदी संवर्धन उधाण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण युवराज संभाजीराजे छत्रपती यांच्या हस्ते करण्यात आलं शिवकालीन सरदार घराण्याचे वंशज विशेष निमंत्रित म्हणून यावेळी उपस्थित होते खासदार सुनील तटकरे मंत्री आदिती तटकरे माजी आमदार अनिकेत तटकरे यांची देखील यावेळी उपस्थिती होती विद्युत रोषणाई आणि फटाक्यांच्या आतषबाजीत शिवपुतळ्याचं शानदार अनावरण करण्यात आलं मेंदळे हायस्कूल ते नदी संवर्धन अशी भव्य मिरवणूक देखील यावेळी काढण्यात आली मिरवणुकीमध्ये ढोल ताशा आणि शिवकालीन आयुधांचं सादरीकरण करण्यात आलं मग ते दुर्ग रायगड किल्ल्याचं असेल संवर्धन जतनासाठी असेल हे बोलणं सगळ्या महाराष्ट्रातल्या किल्ल्याच्या असेल उलट जागतिक वारसा स्थळामध्ये महाराष्ट्रातला एक किल्ला नेते आणण्यासाठी हा माझा प्रयत्न होता हे लपवण्यासाठी गोष्टी आजच ती युनेस्कोची टीम आज महाराष्ट्रात आली दुर्ग राजराज रायगड किल्ल्यावर आली आणि हे प्रामाणिक पण असताना मी विशाळगडवर जी अतिक्रमण झालेलं आहे आता विशाळगड किल्ल्यावर अतिक्रमण म्हणजे काय हा किल्ला महत्वाचा आहे कारण का ज्यावेळी वेळा पडला होता सिद्धी जोहारचा पन्हाळा किल्ला ज्यावेळी शिवाजी महाराज पाच सहा सहा सात महिने तिथे अडकून होते त्यातनं बाहेर पडल्यानंतर मग ते त्यावेळी बांदल कुटुंब असेल भाजी प्रभू देशपांडे असेल त्यांनी दे जसं शिवाजी महाराजांना संरक्षण दिलं त्याचप्रमाणे जर कुठल्या गड किल्ल्यांनी संरक्षण दिलं असेल तर तो विशाळगड किल्ला होता आणि विशाळगड किल्ल्यावर मग संभाजी महाराज असतील ताराबाई राणेसाहेब असतील राजाराम महाराज हे सगळ्यांचं वास्तव्य होतं अशा किल्ल्यांनी ज्या किल्ल्याने संरक्षण दिलं अशा किल्ल्यात इतकं दुर्गंधी किंबोना इतकं अतिक्रमण तिथं झालेलं आहे ते काढण्यासाठी हा माझा प्रयत्न होता पण अतिक्रमण कोणाचं होतं तिथं हिंदू धर्मातल्या लोकांचं सुद्धा होतं आणि मुस्लिम धर्मातल्या लोकांचं सुद्धा होतं आता मी तो लढा उभा केला की इथं अतिक्रमण निघालं पाहिजे सरकारने सुद्धा शेवटच्या टप्प्यापर्यंत तिथं दखल घेतली शेवटी दखल घेतली अतिक्रमण निघालं पण मी तिथं पोचायच्या अगोदरच बऱ्याच गोष्टी उलट्या सुट्ट्या झाल्या आणि मग ते गालबोट सुद्धा तिथे लागले हिंदू मुस्लिमांच्या मनात एक शंका दोन धर्मांमध्ये शंका निर्माण झाली आणि ज्यांनी केले त्यांच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे त्याबद्दल माझा दुमत नाही पण माझा काही संबंध नसताना सुद्धा अनेक राजकीय लोकांनी मुद्दाहून मला टार्गेट केलं मला इतका वाईट वाटलं ते की मी ज्या घराण्यात माझा जन्म झाला आणि ज्या शिवाजी महाराजांनी अठरा पगड जात बारा बोलले ते त्याला घेऊन स्वराज्य निर्माण केलं आणि आयुष्यभर मीच ते प्रोजेक्ट करत जसं शाहू महाराजांनी बहुजन समाजाला न्याय दिलं आयुष्यभर महाराष्ट्र हे अनेकदा पिंजून करत असताना अठरा पकड जात बारा पर्यंत घेऊन मी जाणारा व्यक्ती आणि माझ्यावर सगळ्यांनी शंका केली के हे मला इतकं वाईट वाटतं आणि मला मला आजही आठवते की आठ दहा दिवस मला झोप सुद्धा लागली नव्हती म्हणजे शिवाजी महाराज हे धर्मावर निश्चित प्रेम करत होते करत होते त्यात बदल दूर मत पण ते धर्मांध हे केव्हाच नव्हते त्यांनी सगळ्यांना मिळून घेऊन स्वराज्य निर्माण केलं आणि हे सगळं बोल आज शिवाजी महाराजांचं पुत्र्याचं अनावरण होतं म्हणून ते मी एकदम भाऊक झालो कारण का एवढा का प्रामाणिक काम करणाऱ्या किल्ल्यांच्यावर मला नाही वाटत या पंच्याहत्तर वर्षात कुठला नेता आलेला आहे मला कोणाला चॅलेंज नाही करायचं आव्हान करायचं नाही पण जे आहे ते खरी परिस्थिती मी एवढं काम करतो माझ्या आयुष्यातलं मी आयुष्यातलं म्हणजे महिन्यातल्या चार पाच दिवस रायगड किल्ल्याच्या सवर्ण जतनसाठी देतो पण दुर्दैवाने अनेक लोक असे असतात की ते अनेक नेते म्हणजे शंका घेतात आणि दोन धर्मात ते होते जाऊन जातात तो विषय झालेला अनेक लोकांना ते समजले पण आज विषय माझ्या ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्या जाणावर होतो मी निघून गेलं मी दुन आता जातो विषय माझ्या दृष्टीने सप्लाय आता ते वाढवायला नको जे काय बोलायचं मी आता माझ्या भाषणातून किंवा आता माझ्या मनोगतातून तुमच्या समोर मी बोललो राजे क्या काय घे छत्रपती शिवाजी महाराज की प्रतिमा का अनावरण आज हा देश की और महाराष्ट्र की सबसे उची प्रतिमा मानी जाती है क्या कहेंगे नाही दुर्ग रायगड जिल्हे में शिवाजी महाराज का मूर्ती का आज अनावरण हुआ एक गर्व की बात है हमारे लिए एक अविस्मरणीय प्रसंग है कि शिवाजी महाराज जब जहाँ छत्रपति हुए थे वो दुर्गराज रायगढ़ किला है और वो किला भी रायगढ़ जिला में आता है तो और रोहा में सांसद सुनील तटकर जी ने उड़ा कर लिया और इतना अच्छा स्टैचू इतना अच्छा अच्छी मूर्ति उन्होंने खड़ी की एक कोकन बेल्ट के सब लोगों के लिए या जो लोक ट्रॅव्हल करते है गोवा के लिए उनके लिए एक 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 अच्छा स्टॅच्यू एक, एक आदर्श के लिए एक निश्चित एक पूर्ण होऊ शकतं रायगड प्राधिकरणाचं काम मला स्वतः सांगता येणार नाही कारण ते काम कसं आहे नुसार रस्ता बांधायचं नाही रस्ता करायचं नाही किंवा पूल बांधायचं नाही ते संवर्धन जतनचं काम आहे त्याला शास्त्रोक्त पद्धतीने ते काम करावं लागतं ते अनेक प्रोटोकॉल्स आहेत पुरात खात्याच्या परवानग्या लागतात आज मेन कोर एरियामध्ये ते काम करत मेन एक कोर एरिया आम्ही काम करतो पण बऱ्यापैकी परवानगी आता ते द्या लागलेले ही चांगली बाब आहे पण मला सांगतात चार पाच वर्ष काम चालू आहे आणि किती वर्ष पण ते स्लो एन कारण त्या किल्ल्यावर कुठल्याच किल्ल्यावर नाही आणि त्यात प्रामुख्याने दुर्गराज रायगड किल्ल्यावर ट्रायल अँड एरर हे होऊ शकत नाही पण जेवढं चांगलं काम करता येईल आणि जेवढं मला वेळ देता येईल तेवढं मी प्रामाणिकपणाने घ्यायला वाटत नाही का कुठल्या पाणीला वाटत की एक पाच सहा वर्षाच्या अगोदरपासून माझा प्रयत्न होता की जागतिक वारसा स्थळामध्ये आपले किल्ले याल पहिले महाराष्ट्रात दुर्दैवाने एक एक किल्ला हा जागतिक वारसा स्थळामध्ये नाहीये महाराष्ट्रात अ उलट राजस्थानमध्ये सात किल्ले आहेत जागतिक वारसा स्थळ माझा प्रयत्न होता कुठं त्यांच्यावर ज्या आपल्या शिखाद जैन म्हणून ज्या आले जे रायगड प्राधिकरणावर सुद्धा मी त्यांना निमंत्रित केले आता एक कन्सल्टंट म्हणून त्यांना मी पहिल्यांदा घेऊन आलो महाराष्ट्रात आणि था त्यांना दाखवलं की कशी किल्ली आपल्या सुंदर मग त्यांनी सुद्धा पुढाकार घेतला आणि जागतिक वारसा स्थळामध्ये इथं यावं मग सरकारने सुद्धा पुढाकार घेतला की आपण इथं यायला पहिले माझा मला विश्वास आहे की आज दुर्गराज रायगड किल्ल्यावर ज्यावेळी पाहणी तिने केली ती कोरियन डिरेक्टर आले युनेस्कोचे ते निश्चित बाकीच्या दहा किल्ल्यांना सुद्धा रायगड किल्ल्याच्या बरोबर ते आपल्याला नॉमि नॉमिनेशनमध्ये ते घेतील वर्ल्ड हेरिटेज वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये अरे आता आज एवढा ऐतिहासिक विषय आहे तुम्ही तुम्ही एकदम डायरेक्ट हा ऐतिहासिक एक एक वेगळं पण पाहिलंय लोक अस्वस्थ आहेत व्यथित आहेत अ तेच तेच चालू आहे कोण खुर खुर्द आहे कोण बुद्रुक आहे हा यातच ती चर्चा आहे आज बर खुर्द बुद्रुक राहू देत पण सगळं एकच विचार पण इकडे दुसरा विचार तिसरा विचार मांडायचा हा सगळा खेळ चालू आहे आणि म्हणून लोकांना काही वेगळं पण पाहिलंय लोकांना खऱ्या अर्थाने सुसंस्कृत महाराष्ट्र पाहिजे आणि म्हणून ही तिसरी आघाडी म्हणणार नाही मी एक चांगला सुसंस्कृत पर्याय हा लोकांच्या पुढं समोर मी घेऊन मी म्हणायचे आम्ही जे आम्ही सगळे महाशक्तीतली जे मंडळी आम्ही सगळी घेऊन आलोय मला विश्वास आहे लोकसुद्धा विश्वास ठेवतील आणि एक चांगलं सुसंस्कृत महाराष्ट्र घडवण्यासाठी आमचा प्रयत्न आहे पण प्रश्न चुकीच्या ठिकाणी तुम्ही विचारला आहे स्वराज्य स्वराज्य किती जागांवरती लढवलं नाही स्वराज्य पक्ष हा सगळ्याच जागेवर लढायचा आमचा प्रयत्न आहे त्यामध्ये अनेक आघाडी मध्ये सुद्धा लोक बच्चू कडू आहेत देशाचे अर्थमंत्री श्री देशमुख साहेब आणि या पुंडलिकेच्या ऐतिहासिक केरावरती छत्रपती शिवरायांचा पूर्णा कुटी पुतळा आपल्या सर्वांच्या हृदयामध्ये एक स्वाभिमानाची ज्योत त्या ठिकाणी निर्माण करतो आहे आधी बोलून मी आपल्या सरांचा वेळ या ठिकाणी घेऊ इच्छित नाही महाराज हे आम्हाला सर्वांना प्रेरणा या ठिकाणी राजे मिळाली आधी ती अनेक ती सांगितल्याप्रमाणे पहिला गप्पा आपल्या या ठिकाणी पूर्ण केला मी विश्वास देऊ इच्छित आहे जगाच्या बाकीवरती चंद्र सूर्य तारे असे छत्रपती शिवरायांचा जागवला इतिहास या जगाच्या बाकीवरती अजून कारखीन राहील तर त्याला साजेचा असल्या पद्धतीचं शिवस्मारक याच माझ्या तिरामध्ये या ठिकाणी पुढच्या कालाधीमध्ये बसवलं जाईल एवढा विश्वास या परिसराचा एक शिवभक्त तर मी व्यक्त करतो गंगेच्या तिरेला महत्व आहे यमुनेच्या तिरेलाही महत्व आहे महत्व आहे आणि माझ्या कुंडलिकेचं महत्व सुद्धा राजे ठेवलंच त्या ठिकाणी आज आपल्या बाबा बोली मध्ये या ठिकाणी आलो या भागातला एक शिवभक्त नागरिक म्हणून आपले सरकेल आपले आणि सारे सरदार आहे ज्यांची भूमिका छत्रपती ज्यांनी त्यांच्या शौर्याचं प्रतीक आपण सारे ज्या ज्या वेळेला शिवचरित्र आपण वाचत असतो त्या त्या वेळेला अनुभव येणार अनेक तिच्या कल्पकतेला जोड नाही आज या साऱ्याने या ठिकाणी एकत्रित केले हे सारे आम्ही सर्वजण हे इतिहास शिवचरित्रामध्ये वाचत आलो पण आपण सारे जण या ठिकाणी आला आणि आमच्या ह्या शिवभक्तांच्या आगळ्या वेगळ्या मेळामध्ये आपला सर्वांचा सहभाग जणू का त्या काळाचा युग या ठिकाणी अवतरलेला आहे छत्रपती शिवरायांचा राजाभिषेक सोहळा या रायगडच्या किल्ल्यावरती झाला आणि आज तशाच पद्धतीचे राजांच्या उपस्थितीमध्ये हे सारे सरदारांचे वंशज या ठिकाणी आहे आम्ही एक शिवभक्तांचं एक आगळी वेगळी भावना तुम्ही आम्ही सर्वजण या ठिकाणी अनुभवतो पुन्हा एकदा आपल्याला विनम्रपणाचं मी मुद्रा या ठिकाणी करतो विश्वास व्यक्त करतो की उद्याच्या देवाच्या कालामध्ये सुद्धा हे शिवभक्तांची प्रेरणा घेऊन शिवरायांची प्रेरणा घेऊन आम्ही सगळेजण अंतकरणामध्ये रेते राज्य छत्रपती शिवरायांनी भोसल्यांचं राज्य कधी सांगितलं नाही छत्रपतीच्या राज्याला रयत येत राज्य म्हणून गेलं ती रयत अठरा पगड दहा बारा बलुकेदारांना सोबत घेत सर्व दर्गाला सोबत घेत छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची स्थापना केली तो ज्याच्यामुळे इतिहास आमच्या सर्वांच्या मनामध्ये तितकाच रोमांचक पद्धती नाही थोडा विश्वास याकडे व्यक्त करतो आपण सारे जण आला याबद्दल आपल्या या सगळ्या परिसरातील शेवट लागले बोलून स्वागत आणि आभार या ठिकाणी मानतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो जय जिजाऊ जय शिवराज